नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
परंडा नगरपरिषद निवडणूक निकाल दोन हजार पंचवीस, शिवसेनेचा भगवा फडकला, जाकिर सौदागर नगराध्यक्षपदी विजयी. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस धाराशिव जिल्ह्यातील परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेने शिंदे गट नगराध्यक्षपदावर कब्जा मिळवला आहे. अत्यंत चुरशीच्या लढतीत शिवसेनेचे उमेदवार जाकीर इस्माईल सौदागर यांना सहा हजार सातशे पंच्याण्णव मते मिळाली, तर जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांना सहा हजार सहाशे सहा मते मिळाली. एकशे एकोणनव्वद मतांच्या अगणित फरकाने झाकीर सौदागर विजयी झाले. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडले होते. पक्षनिहाय जागा वितरण: जनशक्ती नगर विकास आघाडी एकूण बारा जागा, बनसोडे रत्नमाला, विधाते श्रीकृष्ण पठाण, रुखसाना बेगम, परवीन मन्नान बाशा, मदनसिंह सद्दीवाल, पठाण मदिनाबी, ठाकूर समरजित सिंह, शिंदे अनिल, वैशाली सोमनाथ आलबत्ते, अब्बास मुजावर, रुखियाबी डहेलूस, परदेसी रमेश सिंह. शिवसेना एकूण आठ जागा, सरफराज कुरेसी, शमीम रशीद तांबोळी, सत्तार गुलाबखा पठाण, सौदागर यम साबेर, मुजावर अमीनाबी, मन्नाबी मतीन जिनेरी, चंद्रकांत नाना गायकवाड, शिंदे वनमाला. निकालानंतर परांडा शहरात शिवसेना कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून, फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा केला. या विजयाने शिंदे गटाची ताकद अधोरेखित झाली आहे. विवाद व आक्षेप: विश्वजित पाटील यांनी निकालावर आक्षेप घेतला होता, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी हा आक्षेप फेटाळून लावला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.